शुभ सकाळ, welcome to my channel Shashi R B आयमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजले आहेत चार आणि मला जायचं आहे आता काकडा आरतीला. तर मी तयार झालो आहे काकडा आरतीसाठी आणि भेटतो नंतर पुन्हा. नमस्कार, welcome to my channel Shashi R B आयमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवार म्हणजे मी चालू काल गावावरून, बाकी घरची मंडळी अजून यायची आहेत, सर्व तिकडे बिझी आहेत. तर काय झालं बघा, डेकोरेशन केलं होतं ते सगळं ओलं चिंब झालं, कारण पाणी अचानक आलं, लक्षात नाही आलं की आपण लाईटिंग लावलेली आहे आणि माळा लावलेल्या आहेत आणि पाण्याची एक्झी दमदार बॅटिंग झालेली आहे इथं. त्यामुळे कसं सर्व सगळीकडे झालं असेल, माझंच म्हणून नाही, या ठिकाणी दिवाळी निमित्ताने जेणे जेणे डेकोरेशन केलं आहे त्यांना सगळ्यांचं पाणी पडल्यामुळे नुकसान झालं असेलच, हे आपण गृहीत धरूच या. तर आज आहे रविवार आणि घरची मंडळी सर्व गावाला गेली आहेत, त्यामुळं कामाचा जो डोंगर आहे ना माझ्या इथं बसला आहे मस्त की, ते कशा प्रकारे नियोजन करता येईल बघतोय. कारण त्याचबरोबर वडील घरी असल्यामुळे त्यांच्या एक सिंगल को कुठे ॲडजस्ट करू शकतो, पण घरी वडीलधारी माणूस असल्यामुळे त्यांचं जेवणाचंसुद्धा पाहावं लागतं. तर बघतोय आज काय करता येईल आपल्याला. आणि कामाची रुटीन सरळ सिंपल आहे, दाखवतो तुम्हाला मी घरी एकटा असलं म्हणजे काय करतो. तर काही करत नाही, सर्वसामान्य तेच करतात जे मी करतो, बाकी काहीच नाही आहे. स्वच्छता प्रत्येकाला प्रिय असते, त्यामुळं कसं आहे स्वच्छ क्लिनिंग करणारा माझं मेन उद्दिष्ट आहे. कारण पाऊस पाणी पडला आहे ना तर चिकचिक सर्वीकडे झालेलं आहे, बाहेरचे पाय घरात आले आहे, घरात त्यामुळं जिथं चिखलाचे डाग उमटलेले आहे आणि टाईल्सवरती ते लवकर दिसून पडतात, तर ते पहिले क्लीन करायचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर अजून बरेच कामं बाकी आहे जे दोघं मिळून करतो, ते एकट्यावर चाललेलं आहे आज सर्व. तर चहा घ्यायचा आहे पण दूध फाटलं त्यामुळं चहा काही घेता आला नाही, तरी बघतो दूधचं पॅकेट जर दरावरती आलं तर मी घेऊन घेईन आणि चहा पिईन, नंतर कामाला सुरुवात करेल. तर होईल तसं तसं तुम्हाला दाखवतो की जर घरी कोणी नसलं तर एक जेंट्स व्यक्ती काय करू शकतो आपल्या घरात, कशा प्रकारे मॅनेज करू शकतो. आणि बऱ्याचपैकी आज सुट्टी आहे, उद्यापासून शाळा सुरू होणार आहे, त्यामुळं कसं आहे आज एक शेवटचा दिवस आहे, आराम झाला पाहिजे. कालच गावावरून आलो होतो, सासरी जाऊन आलो, भाऊबीजचा प्रोग्राम होता त्यानिमित्तानं. तर आता या ठिकाणी मी आलो आहो आणि बरेच काम कशा प्रकारे करता येईल फास्ट फास्ट आणि आरामसुद्धा घेता येईल याचा मी विचार करतो. तर रविवार आहे, प्रत्येकासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे, कारण पुन्हा उद्यापासून ते सेम रुटीन असते, हा नियम प्रत्येकालाच लागू आहे. तर बघूया, चला तर पाहूया आपण कशा प्रकारे मी माझं रुटीन करतो आज घरी कुणी नसताना. How to handle all the work in a proper way, so will be try to, प्रयत्न आहे आपला, बघा जमते काय. आणि नक्की माझ्याला कमेंट करून जरूर जरूर सांगा, कारण तुमचं कमेंट हे माझ्यासाठी एक पारितोषिक आहे. आणि तुमची जी कमेंट जेव्हा येते ना तेव्हा खरंच एक पुन्हा कामाला गती वाढते आमची. तर प्रयत्न करा की तुम्हाला व्हिडिओ आवडला की नाही आवडला नक्की सांगा. चला आता भेटूया माझ्या कामाच्या रुटीनमध्ये. त्रास आहे खूप करायचा, पण करावं लागेल. स्वच्छता क्लिनिंग केल्याशिवाय काही बरोबर नाही वाटणार. दररोज झाडतो तरीसुद्धा कचरा कुठून येतो हा माहिती नाही पडत. आणि या ठिकाणी काही माझे कपडे धुवायचे, पण प्रश्न असा आहे ऊनच नाही, पाणीच पडत आहे, त्यामुळं मुश्किल आहे. काय होईल.